मस्त इकडं सकाळ. काय बाबा कोणी दिले?
पाणीपुरी. अशी माणसं पण फुगतात आमची.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे सागर भोईर ब्लॉग्स 4524. तर आज आहे दिवस तिसरा. चला आता काय ब्लॉगला सुरुवात करू. मस्त इकडं सकाळचा नाश्ता चालू आहे. गणपती स्पेशल नाश्ता इकडं. आ दे ना ती, दे म्हणा, ती वाजवायची आहे. दे पटकन. हा का इथं वाजव इथं. बाबा वाजव जोरान वाजव. मामा आणि आत्या.
तिथं तिथं गेलो.
राच आता खाली कोण जेवल? हा निंगतचा डान्स भारी होता का मामाचा? काय जेवायला काय आपल्या आज सांग जरा.
डबा, लोणचा, मेथ्याची भाजी आणि मूग.
हा. हा. काय काय?
मूग.
चला भाई, आता निघल्या जरा जिग्नेश पाटील यांच्या पाया पडायला. मोहित भाई काय काल नाही आमच्या इथे येऊन गेला. आता तीन तिकडं काम बिगडं करायला जिग्नेश यांच्या चालले हो. दाखव खायला. अरे पत्ता घेतला तुम्ही दे रे. कसं काय आणले? हा काय
पाणीपुरी.
पाणीपुरी आणले? बाप्पाला दाखवायला डायरेक्ट. बाबा कोणी दिले? इकडं आत्या बोलत पोल्या लागतात त्याच आहे आत्याची फरमाईश का त्या काय विषय काय?
पुरणपोळी आमची खाऊन बघा.
हा, नाही आवडली तर पैसे रिटर्न.
हा, बघा टम कशी फुगले.
चालेल.
अशी माणसं पण फुगतात आमची.
डायरेक्ट आपण टेस्ट करून दाखवू.
गरम आहे.
कशी आहे? हा.
भारी लागते.
भारी लागते. चला, आता दुसरा गाणी घ्या, पटकन जा. आता रील शूट करायची आम्हाला. एक डोईवर भरली का घरी? यो बघा. अरे अरे, दाखव ना, कोण आहे यो?
नाही आता ना.
पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोला तुला खायला देते, लोण्याचा गोला खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाला.
चला काय, आता यो ब्लॉग इथंच आजचा एंड करता Day 3चा. आता भेटू आपण Day 4च्या ब्लॉगमध्ये एकदम खतरनाक.